नमस्कार मंडळी, P R B lifestyle तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून स्वागत आहे. नवरात्रीमध्ये पाचव्या माळीला किंवा सातव्या नाहीतर मग दसऱ्याच्या दिवशी या अशा कडाकण्या देवीच्या नैवेद्यासाठी बनवल्या जातात. या कडाकण्या लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडतात, पण मैदा घालून बनवल्यामुळे सहसा सर्वजण खाण्याचं टाळतात. पण आज मी या कडाकण्या गव्हाचं पीठ व त्यामध्ये गूळ घालून बनवलेल्या आहेत, म्हणून रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. रेसिपीला सुरुवात करण्याअगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी इथे एका मोठ्या बाउलमध्ये दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. दोन वाटी गव्हाच्या पिठासाठी इथे पाऊण वाटी बारीक रवा घेतलेला आहे. शक्यतो बारीक रवा वापरायचा, मोठा रवा असेल तर त्याला हलकंसं मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आणि मग तो वापरायचा. अगदी चिमूटभर इथे मीठ घातलेलं आहे. कोणत्याही गोडाच्या पदार्थासाठी अगदी चिमूटभर मीठ घातलं की त्याची चव अजूनच वाढते, म्हणून चिमूटभर मीठ घालायचं व सर्व जिन्नस छान मिक्स करून घ्यायचे. आता यामध्ये मोहन घालायचं आहे. पोहे खायच्या चमच्याने मी इथे चार चमचे तेल घेतलेलं आहे. तेल छान धूर निघेपर्यंत कडकडीत गरम करून घ्यायचं व आता हे तेल या पिठावर सोडायचं व संपूर्ण पिठाला छान लावून घ्यायचं. प्रत्येक कणाकणाला हे तेल लागलं गेलं पाहिजे. सुरुवातीला खूप कडकडीत गरम असल्यामुळे हाताला झटका लागू शकतो, म्हणून चमच्याने मिक्स करून घ्यायचं व पुन्हा हाताने छान तेल संपूर्ण पिठाला चोळून चोळून असं लावून घ्यायचं. मोहन घातल्यानंतर पिठाचं टेक्स्चर काहीसं असं होतं, अगदी रवाळ टाईप होतं. पीठ साईडला ठेवून गूळ चिरून घेऊ. इथे मी पाऊण वाटी गुळाचा वापर केलेला आहे. शक्यतो जास्त गूळ वापरायचा नाही, अर्धी वाटी घेतलं तरीही चालेल. गूळ जर जास्त झाला तर या कडाकण्या कालांतराने मऊ पडतात, म्हणून गूळ थोडासा कमी घालायचा. गुळामध्ये अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे. आता हा गूळ संपूर्ण विरघळून घ्यायचा. इथे संपूर्ण गूळ पाण्यामध्ये विरघळून घेतलेला आहे. आता पीठ मळण्यासाठी घेऊ. या पिठामध्ये गुळाचं पाणी घालते वेळी नेहमी ते चाळून घालायचं, कारण गुळामध्ये खडे वगैरे असू शकतात, म्हणून याला नेहमी चाळूनच वापरायचं. गुळाचं एवढं पाणी तर एवढ्या पिठासाठी पुरेसं नाही, वरूनही पाणी वापरावं लागणार आहे. गुळामध्ये यामुळे जास्त पाणी घातलं नाही की गूळ मेल्ट होण्यासाठी थोडासा जास्त वेळ लागू शकतो, म्हणून त्यामध्ये थोडंसं पाणी घालून मेल्ट करून घेतलं आहे. वरूनही आपण पाणी वापरणार आहोत. परत मी यामध्ये साध्या पाण्याचा अर्धी ते पाऊण वाटी वापर केलेला आहे. इथे पाहू शकता घट्टसर असं पीठ मळून झालेलं आहे. आता याचे छोटे छोट्या लिंबा एवढे साईजचे गोळे बनवून ठेवायचे, म्हणजे कडकण्या लाटायला सोप्या होतात. आता हे पीठ तुम्ही दहा ते पंधरा मिनिट भिजतही ठेवू शकता किंवा लगेचच डायरेक्ट केलं तरीही चालेल. मी भिजत वगैरे ठेवलेलं नाही, लगेचच कडकण्या बनवायला घेतलेल्या आहेत. पिठाचे छोटे छोटे अगोदरच गोळे बनवून ठेवले की लाटते वेळी अगदी सोपं होतं. आता मी ते गोळा घेतलेला आहे, तो अगदी पातळ लाटून घ्यायचा. लाटते वेळी याला तेल लावायची किंवा पीठ लावायची अजिबात गरज नाही. शक्य असेल तेवढं हे पातळ लाटून घ्यायचं. इथे कडाकणी लाटून झालेली आहे. आता या एकसारख्या दिसाव्यात म्हणून काय करायचं, एखादी वाटी किंवा मग एखाद्या डब्याचं टोपण वगैरे घ्यायचं. आता त्याने याला कट करून घ्यायचं, म्हणजे या कडाकण्या सर्व एकसारख्या दिसतात. एकसारख्या दिसल्या की त्या पाहायला थोडंसं छान वाटतं. इथे कडाकणी बनवून तयार झालेली आहे. कडाकणी लाटून झाल्यानंतर त्याला असं एखाद्या फोर्कनी किंवा मग टूथपिकनी होल करून घ्यायचे. होल करून घेतल्यामुळे ही फुगत नाही व छान कुरकुरीत अशी तळली जाते. कडाकणीला दोन्ही साईडने असं फोर्कनी होल करून घ्यायचं. आता या पद्धतीने मी एक बनवून दाखवलेली आहे. आता दुसऱ्या पद्धतीने बनवून दाखवते. आपण दररोज जशा चपात्या बनवतो साधारण तेवढाच हा पिठाचा गोळा घ्यायचा व जेवढं शक्य असेल तेवढं अगदी पातळ लाटून घ्यायचं. कडाकणी जेवढी पातळ असेल तेवढी ती छान खुसखुशीत होते. मी इथे चपातीसारखं मोठी एक लाटी बनवून घेतलेली आहे. ही पण खूप पातळ झालेली आहे. आता जो टोपण आहे त्याने एकाच वेळी दोन ते तीन कडाकण्या तुम्ही बनवू शकता. जर तुमच्याकडे वेळ कमी आहे व भरपूर कडाकण्या बनवायच्या आहेत तेव्हा तुम्ही ही अशी एकदाच मोठी लाटी बनवून त्यापासून दोन ते तीन कडाकण्या बनवू शकता. म्हणजे वेळही वाचेल व कामही पटकन होईल. इथे एकाच वेळी तीन कडाकण्या बनवून तयार झालेल्या आहेत. आता याला फोर्कनी होल करून घेऊ. अशाच कडाकण्या तुम्ही मैदा व साखर वापरूनही बनवू शकता, पण सहसा मैदा व साखर घालून कोणी जास्त खात नाही, म्हणून या अगदी हेल्दी कडाकण्या तुम्हीही या नवरात्रीमध्ये नक्की बनवा. थोड्याशा जास्त प्रमाणामध्ये बनवून ठेवल्या की या अगदी महिनाभर टिकतात, अजिबात खराब होत नाहीत. इथे माझी पहिली बॅच लाटून झालेली आहे. आता याला तळण्यासाठी घेऊ. तळण्यासाठी मी इथे छान कडकडीत तेल गरम केलेलं आहे. त्यामध्ये या कडाकण्या दोन्ही साईडने छान खरपूस अशा तळून घ्यायच्या. या कडाकण्या गव्हाच्या पिठापासून बनवलेल्या असल्यामुळे लगेचच याचा रंग बदलतो. खूप जास्त डार्क रंगावर जर तळलं की नंतर त्या जास्त डार्क दिसायला लागतात, म्हणून हलक्याशा गोल्डन रंगावरच तळून घ्यायचं. तेलाचा अंदाज घेण्यासाठी ते मी फक्त एकच कडाकणी तळून दाखवलेली आहे. आता दुसऱ्या बॅचमध्ये दोन किंवा तीन कडाकण्या सोडायच्या. जशी तुमची कढाई लहान मोठी आहे त्या प्रमाणामध्ये कडाकण्या तळून घ्यायच्या. आलटून पालटून दोन्ही साईडने छान खरपूस या कडाकण्या तळून घ्यायच्या. मी तर या अशा कडाकण्या एकदाच भरपूर प्रमाणामध्ये बनवून ठेवते, म्हणजे त्या छान आठ ते पंधरा दिवस खायला भेटतात.
व आमच्या घरी सर्वजण या खूप जास्त आवडीने खातातही. पर्सनली मला तरी या चहासोबत खायला खूप आवडतात. अगदी संपेपर्यंत या अशाच कुरकुरीत राहतात. या सांगितलेल्या मेजरमेंटने जर तुम्ही या अशा गूळ घालून गव्हाच्या पिठाच्या कडाकण्या बनवल्या तर त्या अगदी संपेपर्यंत कुरकुरीतच राहतात. अजिबात त्या जास्त वेळानंतर मऊ वगैरे पडत नाहीत. बऱ्याचदा काही जण या नम्म होतात, नरम पडतात म्हणून गूळ घालून बनवत नाहीत. पण या पद्धतीने जर बनवला तर शंभर टक्के या कडाकण्या संपेपर्यंत खुसखुशीत राहतात. इथे माझी पहिली बॅच तळून झालेली आहे. आता बाकी सर्वही तळून घेते. तळल्यानंतर याला एक वीस ते पंचवीस मिनिट फॅनखाली थंड करून घ्यायचं. थंड झाल्यानंतर तुम्ही एखाद्या मोठ्या स्टीलच्या डब्यामध्ये भरून ठेवू शकता. अगदी वीस ते पंचवीस दिवस या अशाच कुरकुरीत राहतात. इथे मी तुम्हाला एक कडाकणी तोडूनही दाखवते. आवाजावरून तुम्हाला समजलंच असेल की या कडाकण्या किती छान खुसखुशीत झालेल्या आहेत. सर्व कडाकण्या या अशाच खुसखुशीत अगदी ठिसूळ अशा झालेल्या आहेत. चला तर मग व्हिडिओला इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.